होती की नाही पण आज जगातला अतिशय विख्यात भारतरत्न क्रिकेटपटू तो झाला आहे झाला आहे ना झाला आहे की नाही तुम्ही बोलत त्याला म्हणजे मला आनंद वाटेल एका मुलाला म्हणजे पाय नव्हता पाय म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये ज्याचा पाय गेला होता मग माझ्या पायच नाही तर मी काय करू आयुष्यामध्ये रडत बसायचे नाही आपले फिल्मसृष्टीची एक प्रख्यात नृत्य काय सुधा चंद्रन सुधा चंद्रनचा सुद्धा ॲक्सिडेंटमध्ये पाय कापला गेला आहे इथून पूर्ण पाय कापला गेलेला आहे तिने नकली पाय बसवला आहे आणि तो पाय बसवून सुद्धा आजही जी अतिशय सुंदर नृत्य करते तिच्यासारखं नृत्य कोणाला येत नाही बहाणेबाजी नाही करायची मित्र मी गरीब आहे म्हणून मला काही शक्य नाही तुम्हाला सांगतो इन्फोसिस कंपनीचे जे मालक आहेत नारायण मूर्ती हे सुद्धा गरीब होते आज पूर्ण देशामध्ये नाही जगामध्ये त्यांच्या कंपन्या आहेत बहानेबाजी नाही करायची मी सतत हारतो एखाद्या इलेक्शनमध्ये बरेच लोक मी सतत हारतो मला विजय भेटत नाही मित्र हो अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन हे सतरा वेळा इलेक्शनमध्ये हारले आणि तरी ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले काही मुलं म्हणतात माझी परिस्थिती नसल्यामुळे मला उच्च शिक्षणाची संधीच भेटली नाही म्हटलं हो धीरूभाई अंबानी आपण ते जिओचे मोबाईल जिओचा फोन रिलायन्स पेट्रोल पंप हे जे बघतोय ना यांना सुद्धा उच्च शिक्षणाची संधी भेटली नाही पण आज जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून ते आहेत काय म्हणतात माझे लहानपणी वडील वारले विख्यात संगीतकार ए आर रेहमान यांचे वडील सुद्धा लहानपणीच वारले होते लक्षात घ्या मित्रो तरी ते आज जगातले अतिशय प्रसिद्ध संगीतकार आहेत काय म्हणतात मी अतिशय मंद बुद्धीचा आहे मला काहीच समजत नाही मी अतिशय माझे बुद्धी काही चालत नाही मी मंद बुद्धीचा आहे तुम्हाला सांगतो थॉमस एडिसन नावाच्या शास्त्रज्ञ सुद्धा मंद बुद्धीचा होता परंतु त्याने सर्वात मोठा शोध लावला जगातले मोठे शास्त्रज्ञ झाले पाहणेबाजी कारण नाही सांगायचे मित्रो मी लट्ट आहे पाकिस्तानचा एक गायक आहे अदनान सानी नाव ऐकले तुम्ही लिफ्ट दे दे ते गाणं आहे ना आता त्याने मेहनत घेतली अतिशय सडपातळ झाला आहे विख्यात गायक आहे अद्नान सानी म्हणून माझा आवाज बरोबर नाही अमिताभ बच्चनचा जेव्हा पहिला चित्रपट आला होता त्याच्या आवाजामुळे त्यांना बाहेर काढण्यात आलं होतं परंतु आज अमिताभ बच्चनचा आवाज ऐकण्यासाठी पूर्ण देश असं टव करून त्यांचा आवाज ऐकत आहे कोण बनेगा करोडपती ऐकताय ना हा माजा, म्हणून कारण काहीच सांगायचे नाही मित्र माझ्या माझ्यावर माझी घराची जबाबदारी लहानपणात आली लता मंगेशकर यांच्यावर सुद्धा त्यांच्या घराची जबाबदारी लहानपणात आली होती पाचशे रुपया रोजाने ते दुसऱ्याच्या ठिकाणी गायनासाठी जायचे आज भारताची गान कोकळ्या म्हणून ते प्रसिद्ध आहेत लता मंगेशकर आणि म्हणून कार्य सांगू नका काही मूळ लोक का म्हणतात माझे वय कमी आहे वयाच्या सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापनेची शपथ घेतली आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं वयाच्या सोळाव्या वर्षी कारण सांगू नका कारण नाही सांगायचे बहाणेबाजी करायची नाही मित्र हो, तुम्हाला सांगतो प्रख्यात पत्रकार त्यांचे नाव रजत शर्मा आहे रजत शर्मा आप अदालत अदात बघताय तुम्ही भरत रजत शर्मा हे विख्यात पत्रकार आहेत परंतु सुरुवातीला खूप गरीब होते त्यांच्या एक मातीचं घर होतं त्यांच्या घरामध्ये टी व्ही नव्हती आणि म्हणून रजत शर्मा बाजूच्या घरामध्ये जिथे टी व्ही होती तिथे बघायला जायचे मग खूप त्यांना टी व्ही बघण्याची आवड पुन्हा पुन्हा जायचे एके दिवशी त्याने त्याच्या वडिलांना सांगितलं म्हणे पप्पा आपल्या घरी टीव्ही आणा ना म्हणे मला टीव्ही बघायचे तर पप्पाने जे उत्तर दिलं त्यांचं उत्तर ते खूप ऐकण्यासारखं आहे मित्रो त्यांच्या वडिलांनी उत्तर दिलं म्हणे पोरा दुसऱ्याच्या घरी जाऊन तिसऱ्याचे चित्र पाहण्यापेक्षा असं काही काम कर की तुझं चित्र पूर्ण जगाने पाहिलं पाहिजे टीव्हीवर आणि आज आपण रजत शर्माला चोवीस तास टीव्हीवर बघतोय मित्रो हे असे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर पाहिजे साक्री तालुक्याचं एक गाव आहे तिथला भिल्ल समाजाचा आदिवासी समाजाचा कलेक्टर आहे काय नाव त्यांचं राजेंद्र भारूड आदिवासी समाजातला पहिला कलेक्टर आहे मित्रो सामोडे गाव आहे त्यांचं सामोडे ना सामोडे गावाचे आहेत आणि तुमच्यासारखे होते पाचवी सहावीला त्यांची आई दारू विकायची वडील खूप दारू पिऊन पडून राहायचे ते वडील मेले आई होती आई होती दारू पाडायचे आणि म्हणून तिथे दारू पिण्यासाठी मोठे मोठे लोक यायचे पांढरे शर्ट सदरा घालून येणारे लोक हा मुलगा त्या झोपडीच्या बाहेर खात टाकून तिथे अभ्यास करत होता ते पांढरे शर्ट सदरा घातलेले लोक तिथे आले त्यांनी त्याला सांगितलं दारू आहे म्हणे तुझ्या हो दारू पिण्यासाठी मध्ये गेले पण त्यांना चकरा लागतो चकना माहिती आहे ना तुम्हाला आहे म्हणजे तुम्ही पितात दारू चकना शेंगदाणे फुटाने काय अस तर ते लागणार होते त्यांनी सांगितलं या मुलाला राजेंद्र बारुडला की म्हणे बेटा आमच्यासाठी चकना घेऊन ये आमच्यासाठी चकना घेऊन ये ते चकना त्या मुलाने काय सांगितलं मी मी अभ्यास करतोय म्हणे त्यांनी काय सांगितलं तू कुठे अभ्यास करून कलेक्टर होऊन चालला काय बोललं ते तू कुठं अभ्यास करून कलेक्टर होऊन चाललाव नाही हे वाक्य त्याचं इतकं जिवारी लागलं आणि त्याने इतकी मेहनत घेतली इतकी मेहनत घेतली आदिवासी समाजातला तो पहिला कलेक्टर झाला अरे म्हणून मित्रो तुम्ही मेहनत घ्या माझी अतिशय मनापासून विनंती आहे मी तुम्हाला जाताना फक्त पाच एप जे आहेत ते लक्षात ठेवा पाच एफ एफ ए बी सी डी आणि एफ